नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या review मध्ये. आपला review म्हणजे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत पॅन इंडिया स्टार Prabhas यांचा बहुचर्चित चित्रपट म्हणजेच The Rajasaab, जो कालच नऊ जानेवारी रोजी प्रदर्शित झाला आहे. मारुती यांनी दिग्दर्शित केलेला हा हॉरर कॉमेडी चित्रपट प्रेक्षकांच्या अपेक्षा पूर्ण करतो का? चला तर मग जाणून घेऊया. कथेबद्दल सांगायचं झालं तर ही गोष्ट एका जुन्या वाड्याची आणि त्याभोवती असलेल्या रहस्याची आहे. Prabhas ने यामध्ये एक अतिशय स्टायलिश पण तितक्याच मस्तीखोर तरुणाची भूमिका साकारली आहे. त्याला एका वारसा हक्काने मिळालेल्या संपत्तीसाठी एका शापित महलात जावे लागते. तिथे गेल्यावर त्याला कोणत्या संकटांचा सामना करावा लागतो आणि त्यातून तो कॉमेडी आणि ॲक्शनच्या जोरावर कसा बाहेर पडतो हे या चित्रपटात दाखवलं आहे. या चित्रपटामध्ये Prabhas चा लुक आणि कॉमिक टायमिंग बऱ्याच काळानंतर Prabhas ला एका हलक्या फुलक्या आणि विनोदी अंदाजात बघायला भेटला आहे. त्यांचे डान्स मूव आणि कॉमिक टायमिंग त्यांच्या चाहत्यांना आवडतील, पण तुम्हाला आवडेल की नाही याची कल्पना नाही. प्रोडक्शन व्हॅल्यूमध्ये चित्रपटाचे सेट्स आणि व्हिज्युअल्स थोडे भव्यदिव्य वाटतात. काही सीन्समध्ये सिनेमॅटोग्राफी चांगली वाटते. थमन यांचं संगीत आणि बॅकग्राऊंड स्कोअर चित्रपटाला एक उंची देते. विशेषतः गाण्यांमधील Prabhas चा स्वॅग बघण्यासारखा आहे. तर दुसरीकडे चित्रपट जवळपास तीन तासांचा आहे, जो खूप मोठा वाटतो. एडिटिंगवर थोडं काम केलं असतं तर चित्रपट थोडा बरा वाटला असता. दुसऱ्या भागात तर थोडी भरकटल्यासारखेच वाटते कथा. काही ठिकाणी कॉमेडी ओढून ताडून गेल्यासारखी वाटते, जिथे आपण कंटाळून जातो. व्ही एफ एक्स थोडे चुकीचे आणि कच्चे वाटतात. शेवटी इतकंच म्हणेन की जर तुम्ही Prabhas चे कट्टर फॅन असाल आणि तुम्हाला हॉरर कॉमेडी फॅमिली चित्रपट बघायचे असेल तर तुम्ही थिएटरमध्ये जाऊन एकदा हा चित्रपट बघू शकता. पण जर तुम्ही बाहुबली, सलार अशा मोठमोठ्या कथांची अपेक्षा करत असाल तर हा चित्रपट तुमच्यासाठी नाही, तुमची निराशा होऊ शकते. हा चित्रपट तुम्ही थिएटरला नाही बघितला तरी चालेल. मी या चित्रपटाला देईल फक्त एक स्टार. धन्यवाद. जर हा चित्रपटाचा review तुम्हाला आवडला असेल तर नक्की मित्रांसोबत शेअर करा. कमेंटमध्ये सांगा, काही आवडलं नसेल तर ते मी सुधारण्याचा प्रयत्न करेल. आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आमच्या चॅनलला करायचं विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.